हनुमान महाराज की जय. गोपाल बाबा महाराज की जय.
तरुण कामिनी कामशक्ती न लाभती विरती अंगातो. तरुण कामिनी कामशक्ती लाभती पुरुषाची संगती. उफान कामय कामती दुःख होती अतिकामे.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. असो सर्व ऐकणारे भाविक भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा झालो सन्मुख तो, या संत चरणी पावलो, आजी फिटले माझे कोडे, बहुत जन्माची साखळी. नाही बापू, बऱ्याच दिवसापासून ऐकून होतो, म्हणून आमच्या भाग्याचा उदय तै हे जोडे संत पाय. आमच्या पाटलांनी मला बऱ्याच वेळेस सांगितलं, चालू झालंय महाराज चला महाराज चला, पण आमचं पाप आडवं येत होतं बरं का बाबा. हे जे परमार्थाला माणूस कटाळा करतं का त्याचं पाप आडवं येतं. काहीतरी आज भाग्याचा उदय झाला म्हणून तुमच्या दर्शनाचा योगायोग लाभला. आता तुम्ही सगळ्यांनी माझी स्तुती केली, पण मी त्या लायकीचा नाही. मी एवढा मोठा नाही, मी एवढा विद्वान नाही, मी एवढा ज्ञानी नाही, मला काय कळत नाही, ramayan सांगता येत नाही, मला सांगता येत नाही पण वागता येते. माईला माय म्हणा, बहिणीला बहीण म्हणा, बापाला बाप म्हणा, भावाला भाऊ म्हणा. मग ramayan नुसतं सांगून आणि वाचून उपयोग नाही माझ्या मते. जर रामायणातलं जर आपल्या आचरणात येत असेल तर तुम्ही सुद्धा देव झाल्याशिवाय, मी सुद्धा देव झाल्याशिवाय राहणार नाही. नसता बोल बोलता वाटे सोपे, बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले. नाही बापू, साधी आणि सोपी. साधू संतांनी आपल्याला सोपा परमार्थ करून दाखविलेला आहे. शिंदे महाराज, सोपे वर मामा सांगितले संती, इथं अवघडात शिरायची गरज नाही. आणि म्हणून लय वेळ घेणार नाही मी तुमचा.
थोडक्यात उरक्त घेणार आहे. जे सर्वसाधारण माणसाला परमार्थ करायचा हा मार्ग म्हणजे bhavarth ramayan. तुम्ही लय कोड्यात शिरतान का? ज्ञानेश्वरी 10 वेळेस मी वाचली, अजून अर्थ कळाला नाही. भागवत वाचलं, अजून अर्धा अर्थ कळाला नाही. ramayan एक असा ग्रंथ आहे, दर्यात लावा, वस्तीवर लावा, माळावर लावा, हनुमानजी पुढे लावा, दत्त मंदिरात लावा, कुठं बी लावा, सगळ्याला शुद्ध करणारा कटनट यावे, शुद्ध होवो आणि जावे, दौंडी पिटी भावे चोखा मेळा. नाही हो, तर मी काही नाव घेऊ शकत नाही, पण जे काय चार दिवस सुरुवातीला यायचं का सांगा बस म्हणले की माझ्या पुढे थरथर कापायची. मला रामायणाची महत्व आहे, माझं नाही. पण एकदा या रामायणाला माणसानं आपलं केलं की ramayan आपल्यासारखं करतं. आपण सारिखे करीती, हे रामायणच आपल्यासारखं करतंय. कुणाला बी ज्याला काहीच येत नाही त्याला रामायणाचार्य करते. पण ह्याची लिंकेनं मनोभावानं सेवा करावी लागते. आणि ह्याची जर सेवा केली का बाप्पा तर जिंदगीत कवा कमी पडू देत नाही. हे ramayan आहे. मी 79 ला का 80 ला तुमच्या गावात आलतो रामायणाला. तिथं वरी होतो, वरी असं टकडो, खाली रस्ता, तिथं ramayan वाचायला आलतो त्यावेळेस मी. मग त्यावेळेस सुद्धा कांडाला मधून मधल्या हवेनं यायचो, त्याच्यावर आता आलो ramayan सांगायला. आता वाचायला आलतो, आता सांगायला आलो. म्हणजे ramayan कोणालाही पवित्र करायची ताकद रामायणामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे सगळे वाचक सूचक मंडळी माझ्यापेक्षा विद्वान आहे, बुद्धिवान आहे, पण माझ्या राशीला विषय असा आला की मी तोंडातून काढू नाही असा आला. माझ्या समोर माझ्या माया बहिणी आहेत, आईसारख्या आहेत, आणि विषय असला घाण आला. आला का सूचक वाचक हो? आता हे मला तुम्ही एवढ्या उपमा दिल्या तर मी असलं घाण बोलाव का? घाण बोलाव का? विषय घाण आला. राजा रावणाच्या पत्न्याचा विषय. एक तुकाराम महाराजाचा प्रमाण सांगतो, पुढे चलतो. ज्या पुरुषा दोघी नारीन पाप वसे त्याचे घरी. ज्या आता हे असेल कुठं घोटाळा, मला काही इथे लांब जायचं नाही, पण राजा रावणाच्या पत्न्या काम विमानात बसून राजा रावणाची वाट बघत होत्या. जशी आमची सीता रामाची वाट बघत होती. मारुती सांगबा मारुती कधी भेटेल रघुपती.
रघुपती
तशा आता कसं असतंय, अरे लईच अवघड आलं माझ्या राशीला, त्यापेक्षा काय म्हणतात ना, सरगोड्या मागच ठरलेलं परवडतं मला. हा
न लभे काम संभव, नटळे भोगाचे वैभव, जळो ह्या रावणाचे
शाबास.
भव
तरी गौरव आम्हा नाही.
नाही की नाही की नाही की. काय याचं वैभव उपयोगाचं आहे? पती श्रीमंत आहे, धनवान आहे, बलवान आहे, सगळ्या गोष्टीची सगळी अवजार आहे, पण पती पत्नीला बोलत नाही. ओळखून घ्या. तर त्या माऊलीला त्याचं काय फुकून द्यायचं का? हा? अरे जर सन्मानच नाही, जिथं मानच नाही, मग याच्या 80,000 असो नाहीतर अजून 2 लाख असणार. बरं 80,000 असून ते असून याची नीती ठीक आहे का? हे कोणच्या दृष्टिकोनातलं मलाच कळना. एकतर 80,000 आहेत, या बोटा मोडत्यात. त्याच्या एवढीचा अर्थ आहे बघा, मी तर म्हणलं नाही, सांगायला सुद्धा परवडत नाही. ह्या बोटा मोडत्यात, ह्या आमची भेट घेत नाही आणि अजून ह्या दुसऱ्या चोरून आणतोय. बघा ही सत्य आहे. चौरे महाराज, तुम्हीच मला रामायण शिकवले तुमच्या जुन्या पिढीनं, आणि तुमचंच खरं आहे. दोन दोन शब्दात रामायण चला, आणि आम्ही त्याच्यातच वाढलो. पण आता आम्हाला कसं झालंय, आम्हाला रामायणाच्या आधी म्हणलं की दोन चार परमानं द्यावं लागते. ही उपाधी का उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सदोदित, तशी अवस्था झाली. उगाच्या उगा लांबवायची पाळी यायला लागली. आणि मग राजा रावणाला बोट मोडायच्या, पण ह्याची नियत बरोबर नव्हती. लय बोलता येते पण बोलायचं नाहीच.
गाळ देते आलिंगन
हम्म
तरी रवी नव्हे समाधान.
हम्म.
मग करीती आणे आड. सावधान.
दोन चार हे विषय म्हणजे तिकडे ना मला न्यायचा, पण आपली जर ही अवस्था आहे तो तर राजा रावण होता. एका बायकोला एक 80,000 बंगले धरा ना, 40 कोस लागतच होते. आणि त्याच्यामध्ये अशोकवन होतं, त्याच्यामध्ये या सर्व चौकून राण्याची बंगले होती, मध्ये अशोकवन होतं. अशोकवनाच्या ठिकाणी एक वटा होता आणि वट्यावर अशोक वृक्षाचं झाड होतं आणि त्याच्या बुडाला आमची माय अशी गुडघ्यात मान घालून बसली होती. पण ह्याच्या वैभवाकडे बघत नव्हती. ती माझी तिच्या मालकाचा जप करीत होती. माझा मालक कधी येईन, माझा मालक कधी येईन. माय बापू त्याला पतिव्रता म्हणते. मंदोदरी सीता पतिव्रता, तारा पतिव्रता, द्रौपदी पतिव्रता, अहिल्या पतिव्रता, या पाच पतिव्रता आहेत. त्याच्यात माझी माय सीता एक पतिव्रता आहे. अरे सोन्याचं गाव आहे, बोलायला टाइम नाही आपल्याकडे. सोन्याचं गाव आहे, वैभव आहे, काहीच कमी नाही. आणि हे म्हणतात मंदोदरी सुद्धा तुझे पाय पुसाट होतो. म्हणलं का गुरुजी, मंदोदरीला तुझी दासी करतो. सीता काय म्हणली? काळ तोंडिया कुत्र्या. आता ज्यावेळेस येणार आहे का सीतेपाशी, सीता म्हणणार आहे हाड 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 हाड. कोणाला म्हणजे माझं कुत्र्याला. मग एवढ्या मोठ्या वैभवाच्या ना एक पतिव्रता माऊली भगव्या कपड्यावरली हाड हाड म्हणतीये, काय जिन्याला फुगायचं तुया? कोण बघतं तुझ्या पैशाला? इज्जत असेल तर सारी दुनिया आहे, इज्जत नाही, मान नाही, सन्मान नाही. कोणत्या पैशाला कोण विचारणार? कोण पैसा घेऊन जात सगळा? कुणाजवळ पैसा नाही आणि पैसा कुणाजवळ नाही, सगळ्याजवळ आहे. पण परमार्थाच्या दान धर्माच्या कामाला येत नसेल तर तुझा पैसा सुद्धा तुझ्या कामाला येणार नाही. राजा रावणाची अवस्था आहे. राजा गाव सोन्याचं होतं, आपल्याजवळ आहेच काय? काय दोन अंगठ्या एक लाकीट मेल्या मेल्या काढून घेते, थोरल्याला वाटतं धाकटं काढून घेतं, धाकट्याला वाटतं थोरलं काढून घेतं का काय? तरी सुद्धा आमचा अहंकार जाईच ना.
भक्षिती अन्न उदय अन्न करीती उन्मादा प्राशन तेने स्त्रिया अन्न अन्न रमती रमण ते ऐका.
एकामेकीला आलिंगन देत होत्या, बरोबर आहे? बस तुम्हाला कळालं. भरतार प्रमाण पतीची या मता अनुसरून पतिव्रता. अरे पती हा ज्या माऊलीचा परमेश्वर आहे, आणि माता मावली माझ्या माईसारख्या बहिणीसारख्या मुलीसारख्या माता मावले हो, हे महाराज कोण हे मला अजिबात मान्य नाही. महाराजाच्या पुन्हा पाया पडा नाही तर महाराज तिकडे गेला परवडत असा. पण आपल्या पतीची सेवा करण्यापेक्षा मोठं पुण्य जगात कोणचं नाही. आपल्या पतीची सेवा करा, सर्व 33 कोटी देव तुमच्या दारात येते दारात. अनुसया मातेने काय केलं? देवाची पूजा केली, महाराजाच्या पाया पडली. पण आज परिस्थिती अशी आहे, बोलावी लागतं, नाही बोलल्यावर लय अंधश्रद्धेवर लोक विश्वास ठेवा लागले. काही मी काही म्हणतोय, 50% मावल्या, 50% आपल्या मालकाचं ऐकत नाही, पण महाराजाचं ब्राह्मणाचं ऐकल्यावर नवऱ्याचं सुद्धा ऐकत नाही. हे खरं आहे. एखाद्या महाराजाला सांगा असं करावं लागतंय, मालक म्हणला का नको, अजिबात तुम्ही सांगायचं नाही. आणि देवबाला म्हणा तुम्हाला असं करावं लागतंय, नवऱ्यानं डोक कापटून घेऊ दे तरी सुद्धा माऊली ऐकणार. कसं करायला पाहिजे? कसला बी असू द्या, तो आहे तरच आपलं वैभव आहे. या इतक्या शिव्या देत होत्या कोणाला? रावणाला. पण कुकू राईट, अरे एकदा वैभव गेला का पुन्हा दगडाच्या पाया पडून काय उपयोग नाही. आमच्यात एक दगडाला अभिषेक आला गेला बापा, दूध त्याच्या तिसऱ्या दिवशी जाते ना, दूध चहा बिस्किट कवा तिसऱ्या दिवशी जिथे म्हणे की रोज आरडायचं, ए बाबा महाराज आपण
भुके नाही अन्न
मेल्यावरी लिंगदा रोज आरडत आहे, रोज मला बघानात, मला चहा द्यानात, मला कोणी भाकर वाढिनात, तवर ही तुम्हाला सांगत नाही. पण पुन्हा आमच्यासारखे पाहुणे तुमच्या आमच्यासारखे वळला का पाक. अजून एक पुढे जाऊ सांगतो, मला माफ करा, हे खरं आहे. आमच्या गावात बाप्पा एक जणाला सावराय गेलो मी, ते पेत असन बिचारा, पेत असन जिवंतपणे. माणूस दुश्मन असू द्या, पापी असू द्या, पण त्याच्यातला आत्माराम निघून गेला, त्याचा विषय संपला. मेल्यावर दिशीची बाटली नेली हो, पुढे ठेवली हरामखोरांनी. म्हणजे त्याला मेल्यावर सुद्धा नरकात घातलं तुम्ही. कुठला न्याय? अरे जागा होण्यासाठी ramayan, जागा होण्यासाठी ही अंधश्रद्धा गेलं. काय केलं भगवान बाबांनी, तुकोबारायांनी? या अंधश्रद्धेतून बाजूला लोक काढायचा प्रयत्न केला, म्हणून त्यांचा छळ झाला. असं जर तुम्ही सांगत सुटलात का, लोक तुमच्या माझ्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही.
आयुष्या रायाचे घरी मदविवाळा मितना फुले फुलविले फुलवी तैशाहारी स्त्रियांच्या.
ओवी आली. आपा ध्यानात आहे का? एक फुलारी म्हणजे फुलाचे हार करणारा माणूस, माळी. आपल्या भाषेत जातीवाचक शब्द वापरायचा नाही, पण ते फुलाचं हार करणारा. जसं हार करायला एक सुई घेते, सुईमध्ये ते असं टोचून टोचून सगळे हार एकाला लावते ना. हाराच्या पद्धतीनं दरवाजा दरवाजाला राजा रावणाच्या पत्न्या राजा रावणाची वाट पाहत होत्या. मला सांगायचा मुद्दा आहे बघा, हे सत्य आहे. ज्या घरामध्ये स्त्रियांचा अपमान होतो, ज्या घरामध्ये स्त्रियांची हेळसांड होती, ज्या घरात स्त्रियांना किंमत दिल्या जात नाही, त्या घरात लक्ष्मी नांदत नाही, नांदणार सुद्धा नाही. पत्नीला सन्मान, पत्नी म्हणजे लक्ष्मी आहे, आपल्या घरची लक्ष्मी. बँड लावून वाजत गाजत ब्राह्मणाच्या अग्नीच्या साक्षीने आणलेली लक्ष्मी आहे. आणि आम्ही म्हणतो नाही नाही, निवळच येड पदरात पड, येड बघ नाही आता मिळती का ती, मिळतात का ती बघ ना. येड तिकडे नाही, तिकडे नाही. तो मावली हो, मी तुम्हाला कोणाला माहित नाही, मला काय माहित नाही याच्यात कोण येड आहे कोण हुशार आहे. मग आपला आपला ठोकताळा असतो माझा. प्रभू रामचंद्र सीतेच्या पाया पडले. रामायण वाचलेले तुम्ही. सीतेला पंचवटीहून राजा रावणाच्या दौऱ्यावर पाठवायची होती, ही रामानं पाठविलेली दौऱ्यावर. त्याला म्हणायचं बायको. नवऱ्याने सांगितलं जा राजा रावणाच्या घरी. आपली गेली असती का? माझी तर नसती गेली. तू हा तू बघ म्हणली असती, मला दुसऱ्या घरी पाठवायला आला का? सीतेला पाठवलं. महाराज खरं खोटं आहे? सीता राजा रावणाच्या घरी गेले, सीतेची पूजा रामाने केले. मग राम काय आपल्यासारखा बारीक होता का? तरी सुद्धा पत्नीला सन्मान दिला. तुम्हाला अजून एक महाराज सांगता, धुंडा महाराज देगलूरकर. धुंडा महाराज देगलूरकर, त्यांच्या पत्नीचं नाव कृष्णाबाई होतं आणि रोज पत्नीचं दर्शन घेत होते. 2 मिनिटं घेतो पाटील. आता तुम्हाला सगळ्याला मी सगळ्यावर अन्याय केलाय, कुणाला 2 वया कुणाला 5 वया, त्यासाठी मी जास्त घेत मी आलो की असंच होते थोडं थोडं. आणि मग दररोज आई साहेबाचं दर्शन, म्हणजे पत्नीचं, आपली आई पण त्यांची पत्नी होती, रोज दर्शन घ्यायचं. त्यांनी त्यांचं घेतलं की ह्याने त्यांचं घ्यायचं, दर्शन घेत होते. मला त्याच्या पुढे जाऊन सांगायचंय, पण जीवन मालक बायकोच्या बी पाया पडतो का? बायको बी त्या कॅटेगरीची पाहिजे का नाही?
पुढे जाऊन सांगतो मी तुम्हाला. धुंडा महाराज कृष्णामाय वारीला गेले पंढरपूरला. पंढरपूरला गेल्यावर अचानक धुंडा महाराज चंद्रभागेला स्नानाला गेले आणि जागेवर अटॅक आला, त्यांचा तिथं ते देहांत झाला. ही बातमी घेऊन दोन टाळकरी मठामध्ये आले धुंडा महाराज कृष्णामाई बशी. म्हणले, आई तुम्हाला चंद्रभागेला बोलवलंय. म्हणले मालक आंघोळीला गेले, मालक आंघोळीला आल्यावर त्यांचं दर्शन घेऊन मला जायचंय. हे म्हणले नाही नाही आई चला. तू कसं काय चला म्हणतोस, मला खरं सांग. ते सांगत ना, शेवटी एकाला सांगायला लागलं, आई महाराजांनी या देहाची यात्रा संपवली. आईने नुसतं वर हात केलाय, मालकाची आठवण केली, पांडुरंगाला हात जोडले, जाग्यावर प्राणाकुडीतून निघून गेला. त्याला म्हणायचं आमचं कसं आहे, आमचं कसं आहे, आमचं कसं आहे, हे बोलू सुद्धा नाही. चला
हनुमंतरी घोडी तया
भीतरी
माझारी शोधिता श्रीरामा त्या तवा घ्या कामसक्त नारी सीता सुंदरी नाही.
वा हे फेकायची. हनुमानजी त्या मेळात गेले. बघा ना, हनुमानजी साहेब आहे ब्रह्मचारी. हे कोण? हे ब्रह्मचारी. अरे बालपणीच कासुटी आहे, जन्माता ह्याला लंगोटी आहे. ह्याच्या माईने अंजनीने सुद्धा या नागो बघितलं नाही. आणि ह्याला बघायची काय पाळी आली आहे? ज्या केस तोडत्या, ज्या बोट मोडत्या, तिथं हे गेलं. ते मला यांची अशी कशी अवस्था आहे. ते मला इतक्या कामातुरा भय लाजना विचार, कामी क्रोधी आणि अविश्वासी, याला कधी सांगायचं नाही. ही माणसं अतिपागल असते.